चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने घेण्यात आलेल्या नारी शक्ती उत्सवात गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या ग्रुपने उत्कृष्ट ग्रुप डान्सचे सादरीकरण करून आपला डंका कायम राखत अनेकांना रिझवले आहे. सैराट चित्रपट फेम रिंकू राजगुरू आर्ची या कार्यक्रमाची विशेष आकर्षण जरी ठरली असली तरी मात्र सिने अभिनयच्या तुलनेत ग्रामीण भागातील, विशेष करून गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या बहिणीसुद्धा कमी नाही, हे स्थानिक महिलांनी दाखवून दिलं. एकल नृत्य, समूह नृत्य आणि युगल नृत्य अशा अनेक डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित स्पर्धेमध्ये एकूण 50हून अधिक ग्रुपने आपला सहभाग नोंदवलेला असताना त्यातही गाव माझा उद्योग फाउंडेशन घुग्गुसच्या ग्रुपने बाजी मारीत समूह नृत्य स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावलाय. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, कल्याणी जोरगेवार, विवेक बोढे, नीतू चौधरी, सुचिता लुटे, शारदा दुर्गम, वैशाली ढवस, सुषमा सावे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार किशोर जोरगेवार यांनी या कार्यक्रमाचा उद्देश सांगताना म्हणाले की महिला सक्षमीकरण हे समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. महिलांना संधी मिळाल्यास त्या कोणत्याही क्षेत्रात उंच भरारी घेऊ शकतात. मात्र संधीचा अभाव असल्याने ग्रामीण क्षेत्रातील महिला या अजूनही विकासाच्या प्रवाहात कोसो दूर असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. त्यांना संधी मिळावी आणि प्रत्येक क्षेत्रात ह्या महिला धडाडीने व पुढाकाराने काम कराव्यात, याकरिता ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, अशी भावना त्यांनी व्यक्त करीत विजयी संघाचे भरभरून स्वागत केले. कार्यक्रमाला घुग्घुसवासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या ग्रुपमध्ये circle coordinator Jayashree Rajurkar, circle coordinator Suchita Lute, director Sunita Ghive, Sunita Patil, Mukta Dhabekar, Rakhi Dange, Vrinda Kongre, Kavita Kshirsagar आदींचा सहभाग होता. मार्गदर्शक म्हणून विधानसभा कोऑर्डिनेटर सुषमा वैद्य आणि तालुका कोऑर्डिनेटर संगीता देहारकर यांनी आपली भूमिका उत्कृष्टरित्या पार पाडली. या संपूर्ण गाव माझा टीमचे सर्वत्र कौतुक केल्या जात आहे. गाव माझा न्यूज करिता राज कपूर भडके, गोंडपिंपरी, चंद्रपूर.